महाराष्ट्र निवडणुकीत भाजपच्या विजयाचा थेट फायदा राज्यातील महिलांना होणार असून आता तुम्हाला Ladki bahin योजनेमध्ये जास्त पैसे मिळणार आहेत. मागच्या काही दिवसात महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, ज्यामध्ये महायुतीने घवघवीत यश मिळवलं, ज्यामुळे त्यांना पुन्हा एकदा आपलं सरकार स्थापन करण्याचं जनमत मिळालं. यावेळी निवडणुकीमध्ये भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला. त्यामुळे महाराष्ट्र निवडणुकीच्या या निकालानंतर महाराष्ट्रातील महिलांमध्ये आनंदाची लाट उसळली असून महायुतीच्या या विजयात मोलाचा वाटा उचललेल्या राज्यातील लाडक्या बहिणींना महायुतीच्या विजयाचा अधिक आर्थिक लाभ मिळणार आहे. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि तुम्ही पाहताय Maharashtra Jivan News. खरं म्हणजे महाराष्ट्राच्या माझी Ladki bahin योजनेअंतर्गत आतापर्यंत राज्यातील महिलांना 5 हप्ते जारी करण्यात आले असून राज्यात आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच नोव्हेंबरमध्ये योजनेचा अखेरचा हप्ता देण्यात आला होता. परंतु आता पुढील हप्ता कधी येईल आणि नेमके किती पैसे मिळतील याकडे मात्र सर्वच लाडक्या बहिणींचं लक्ष लागून आहे. महत्त्वाचं म्हणजे Ladki bahin ही योजना राज्य सरकारद्वारे राबवली जात असून महाराष्ट्र सरकारने निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यात या योजनेतील पैसा वाढवणार असल्याचं आश्वासन दिलं होतं. तर आता सरकारचा सत्तेवर परतण्याचा मार्ग मोकळा झाला असून या योजनेतील पैसे वाढवण्याचं आश्वासन सरकार पूर्ण करेल. परंतु या योजनेमध्ये नेमकी किती रक्कम वाढवली जाईल जाणून घेऊया. सध्या महाराष्ट्र शासनाच्या माझी Ladki bahin योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये म्हणून आर्थिक मदत दिली जायची. तर जाहीरनाम्यामध्ये 1500 रुपयांची रक्कम आता 600 रुपयांनी वाढवून एकूण 2100 रुपये करण्यात येणार असल्याचं आश्वासन त्यांनी दिलं होतं. अशा स्थितीत आता पुन्हा महायुती आघाडीचं सरकार स्थापन होणार असल्यामुळं Ladki bahin योजनेतील लाभही वाढणार आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार राज्यातील 2.34 कोटी सदस्य महिलांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळत असून या योजनेसाठी आलेल्या 13 लाख बहिणींचे अर्ज अजूनही प्रलंबित आहेत, जे की नवीन सरकार स्थापन होताच निकाली काढण्यात येतील आणि डिसेंबर महिन्यापासून लाडक्या बहिणींना योजनेतील पुढील हप्त्याची रक्कम मिळण्यास सुरुवात होईल अशी शक्यता आहे. बाकी ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंट करून नक्की सांगा आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतरांनाही नक्की शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि लेटेस्ट माहितीसाठी महाराष्ट्र जीवन न्यूजच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सला सबस्क्राईब आणि नक्की फॉलो करा. धन्यवाद.